मध्य प्रदेशमधील ग्वाल्हेरमध्ये विद्यार्थ्याने प्राचार्यांना मारल्याची घटना घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. प्राचार्यांनी फीसाठी विचारणा केली असता विद्यार्थी आणि प्राचार्यामध्ये वाद झाला आणि यावेळी प्राचार्यांनी मुलावर हात उचलला. यानंतर मुलानेही प्राचार्यांना मारायला सुरुवात केली. मध्य प्रदेशमधील ग्वाल्हेरमध्ये एका खाजगी शाळेत महिला प्राचार्य निशा सेंगर आणि अकरावीचा विद्यार्थी ध्रुव आर्य यांच्यात फीवरून वाद झाला. प्राचार्यांनी आधी ध्रुववर हात उचलला. यानंतर ध्रुवने प्रत्युत्तर म्हणून प्राचार्यांना चापट मारली. यावेळी इतर शिक्षकांनी मध्यस्थी करून प्रकरण शांत केले. या घटनेनंतर विद्यार्थी ध्रुवच्या तक्रारीवरून पोलिसांनी प्राचार्यांसह तिघांविरुद्ध अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे.